मी येऊ तिकडे.
अगं थांब, येते. तुम्हाला बाय काय समजणार, माझंच काम मलाच माहिती आहे ना. थांबा, आले तिथे.
ये लवकर, बिगी बिगी.
नवारी नेसून बाई, अग बाय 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 बाय, नवारी नेसून बाई, बाजाराला बाजाराला मावशी बाय चालली ग हाय, बाजाराला मावशी बाय चालली ग हाय.
बाजाराला मावशी बाय चालली ग, बाजाराला.
केस सुटली नाही, बस झाली फक्त.
नवारी नेसून बाई, नवारी नेसून बाई, बाजाराला मावशी बाय चालली ग हाय, बाजाराला मावशी बाय चालली ग हाय.
बाजाराला मावशी बाय चालली ग, बाजाराला मावशी बाय चालली ग.
आबोली गजरा घालून डोई, आबोली गजरा घालून डोई, छन छन वाजे पैंजण पायी, छन छन
वाजे पैंजण पायी, छन छन वाजे पैंजण पायी.
आबोली गजरा घालून डोई, छन छन वाजे पैंजण पायी, सुंदर करुण बाई, अग बाय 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 बाय, सुंदर करुण बाई, बाजाराला मावशी बाय चालली ग हाय, बाजाराला मावशी बाय चालली ग हाय.
बाजाराला मावशी बाय चालली ग, बाजाराला मावशी बाय चालली ग.
नवारी नेसून बाई, अग बाय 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 बाय, नवारी नेसून बाई, बाजाराला
नाही केला नाही केला.
चालली ग हाय, बाजाराला मावशी बाय चालली ग हाय.
बाजाराला मावशी बाय चालली ग, बाजाराला मावशी बाय चालली ग, बाजाराला मावशी बाय चालली ग, बाजाराला मावशी बाय चालली ग.
दमली मावशी, दमली. असं कोण आहे तुझ्या?
या गाण्यासाठी या गाण्यासाठी वन्स मोर आलाय, तरी शाहिराने परत एकदा गाणं गायचंय.
हा, त्याचा जीव नवरीचा जीव का?
शाहिराने स्टेजवर जाऊन गाणं गायचंय.
तिकडून जा, तिकडून जा.
रसिको, सुरेश भिवा नामे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचं म्हणणं आहे की शाहिराने स्टेजवर येऊन गाणं गायचंय.
नऊवारी नेसून बाई, अग बाय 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 बाय, नऊवारी नेसून.